कोल्हापूरमध्ये हिंदू समाजाची अस्मिता, सुरक्षा व्यवस्था आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून सकल हिंदू समाज आणि हिंदू जनसंघर्ष समितीनं आक्रमक पवित्रा घेतलाय. याबाबत आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देत दहा दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला असून निर्णय न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. हिंदू समाजाच्या अस्मिता, सुरक्षा व्यवस्था आणि धार्मिक स्वातंत्र्याला निर्माण झालेला संभाव्य धोका या पार्श्वभूमीवर आज सकल हिंदू समाज आणि हिंदू जनसंघर्ष समिती कोल्हापूरच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामधून प्रशासनाला दहा दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला असून या मुदतीत ठोस कार्यवाही झाली नाही तर कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. हिंदू समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधातील हा टप्पा निर्णायक आणि अत्यंत गंभीर असल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलं असून हे आंदोलन शांततेच्या मार्गानं आणि लोकशाहीच्या चौकटीत राहूनच केलं जाणार असल्याचा पुनरुच्चार करण्यात आलाय. हिंदू जनसंघर्ष समितीनं प्रशासनाकडे वेळीच कारवाई करण्याची मागणी केली आहे, अन्यथा समाजातील असंतोष उफाळून येईल असा इशाराही दिलाय.